हॅलो, मी वंदना दहातोंडे, आपल्या Rajveer daily vibes ह्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक असा महत्त्वाचा मुहूर्त. ही नवीन गोष्टीला सुरुवात करण्यासाठी आज खूप छान असा मुहूर्त आहे. आज केलेल्या कुठल्याही प्रकारचे अन्नदान, वस्त्रदान किंवा नामस्मरण याचे पुण्य जे आपल्याला प्राप्त होते त्या पुण्याचा कधीही क्षय होत नाही, म्हणजे त्याचा नाश होत नाही. अनेक प्रकारे आज अक्षय तृतीयाचे महत्त्व आहे.
हॅलो मित्रांनो, मी राजवीर. हे बघा, आमच्या झाडाला किती छान छान फुलं आलेले आहे. हे आहे मोगऱ्याचं झाड. उन्हाळ्यात त्याला खूप सारे छान फुलं येतात. आम्ही सकाळी देवपूजेला त्याचे फुलं तोडलेले आहे. हे पहा, मामाचा बदक कसा खातोय. त्याला सकाळी सकाळी भूक लागलेली आहे. त्याचा नाश्ता झाला आणि ते गेला फिरायला. मित्रांनो, मला आंबे खूप आवडतात. आज येऊ घालायचा आहे उपास सुरू. त्यासाठी आमरस तोडायला आणलेले आहे आंबे. त्या अगोदर मीच खाल्ले. मित्रांनो, तुम्ही खाल्ले का आंबे? मला तर आंबे खूप आवडतात.
ए, तू चहा पिना.
ती आहे माझी आजी, ती बनवत आहे आमरस.
अरे, मला पाणी आण.
त्यानंतर आमच्या घरी दुपारी आलेले मईचे टँकर. आम्ही आमच्या शेतात मईचं पाणी टाकलेलं आहे. ते चांगले प्रकारचे खत आहे. त्याने आपले पिकं चांगले येतात. या क्या खेळणार आहे का गाडी भैया? नक्कीच पाणी खाली गेलंय ना? एका साईडला आलं पाणी दिसायला चांगलं.
किती कसं खान पाणी.
मित्रांनो, तुम्ही तुमच्या आईला मित्र मदत करता का? मी तर नेहमी माझ्या मम्मीला मदत करतो. पप्पा, मी आणि शिव कसा बाजार नेलीत आहे.
हा.
तुम्ही पण आपल्या मम्मीला मदत करीत जा.